Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक 4 जुलै रोजी ज्ञानराधा मल्टीनेशन संस्था बँकेकडे मागील एक वर्षापासून आपली ती रक्कम बँकेत ठेवलेली मिळत नसल्यामुळे संतप्त असलेले ग्राहक या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे. मागील एक वर्षापासून मागणी करून देखील मागणी मान्य होत नसल्याने बेमुदत आंदोलनाला जिंतूर तहसील परिसरात बसलेले आहे. दरम्यान यावेळेस असलेल्या आंदोलनकर्त्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचे याबाबत काय म्हणणे आहे ते पाहणार आहोत. परिचय द्या तुमचं.
मी सोपान मारुतराव गीते, राहणार जिंतूर. जिंतूरच्या शाखेमध्ये माझी 11 लाख रुपये ठेवी आहे आणि माझ्या पत्नीचे दुखत असताना मी दवाखान्याचे सर्टिफिकेट शाखा मॅनेजर खुरपे साहेब आणि पिंपळकर साहेब यांच्याकडे दिलेले आहेत. त्यांनी वर पाठवले, तुम्हाला पैसे देतो, तसे पैसे देतो म्हणून त्याच्यामध्ये 7 महिने घातले. अखेरीला माझी बायको मरण पावली, तरी पण यांनी काही पैसे दिलेले नाही. आणि माझी बायको मरून 2 महिने झाले, त्याच्या अगोदर 7 महिने मागणी यांना पैशाची केली तरी दिली नाही. मी वैयक्तिक यांना प्रत्येकांना स्वतः निवेदन केलेले आहेत आणि सगळ्यांना निवेदन पाठवले, तहसीलदाराला, PSIला, बीडच्या SPला आणि त्यांच्या ज्या कार्यालय आहे त्या कार्यालयाला सुद्धा पाठवले, आपल्या परभणीच्या SPला पाठवले आहे, परभणीच्या कलेक्टरला पाठवले आहेत. सगळ्यांना मी निवेदन दिलेलं आहेत, पण मला अजून एकही रुपया मिळाला नाही. माझी बायको मरण पावली तरी पण या संस्थेनं आतापर्यंत मी 1 लाखच मागितले, 11 लाख असताना मला 1च लाख द्या दुखण्यासाठी, तरी दिलं नाही. न पैसे दिल्यामुळं मला माझ्या बायकोला दवाखान्यात नेता आलं नाही आणि माझ्या बायकोचा मृत्यू हा घरी झालेला आहे. कशामुळं? पैसे नसल्यामुळं. हे माझं सांगणं आहे. तरी कृपया माझे पैसे मला परत द्यावेत ही माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि मी यांच्या सगळ्याबरोबर उपोषणाला सुद्धा आहे, मागेही होतो, आता आहे आणि पुढे सुद्धा उपोषणाला राहील. मला यांच्याबरोबर गुन्हे सुद्धा मी पोलीस स्टेशनला करायला तयार आहे, अशी माझी नाही पैसे दिल्यानंतर अशी भावना आहे आणि करणारच आहे.
बोला.
मी आत्माराम रामभाऊ मोरे, राहणार जिंतूर. हे ज्ञानराधाच्या याच्यामध्ये जेव्हापासून ही ज्ञानराधा आपल्या इथं क्रेडिट सोसायटी स्थापन झाली तेव्हापासून मी तिचा सभासद आहे. तर त्या सभासद असल्यामुळं त्यांनी आमचा विश्वास संपादन केला. आम्हाला वर्धापन नाही, हो ना मग.
तुमची मागणी काय ते सांगा. मागणी काय तुमची?
मागणी आमची जे जे पैसे आहेत ते मुदत संपलेली ते देण्याची कृपा करावी त्यांनी, एवढंच आमची मागणी आहे त्यांना मेन.
त्यांनी सांग.
मी BT Sangle, Dnyanradha Multistate Cooperative Credit Society Limited, Beed शाखा जिंतूरच्या इथे ठेवीदार आहे. माझ्यासोबत असे अनेक ठेवीदार आहेत. आम्ही आमच्या ठेवी, हक्काच्या ठेवी या क्रेडिट सोसायटीमध्ये ठेवल्या. त्या बँकेच्या कर्मचाऱ्यांनी सर्वसामान्य माणसापासून, व्यापाऱ्यापासून, पेन्शनरपासून, सगळे सामान्य व्यक्तीपर्यंत त्या विविध आकर्षक योजना सांगितल्या आणि अधिक व्याजदर देऊ म्हणून या लोकांना अशी वेगवेगळी आमिष दाखवली आणि सामान्य माणसाकडून या बँकेनं त्या कर्मचाऱ्यांनी सगळ्या ठेवीदारांच्या त्या ठेवी बँकेत जमा केल्या. जवळपास ही शाखा 10 वर्षापासून जिंतूर या गावामध्ये कार्यरत आहे. असं कधी कुणालाही वाटलं नाही की या बँकेचा कारभार विस्कळीत होईल आणि ठेवीदारांचे पैसे परत मिळणार नाहीत. परंतु वरच्या पातळीवरून आर्थिक अफरातफर झाली आणि बँकेच्या शाखा बंद पडल्या. सर्व ठेवीदारांनी ठेवलेल्या आपल्या रकमा बँकेमध्ये आज मितीला जवळपास 8 महिन्यापासून शाखा बंद असल्यामुळे एकही पैसा मिळालेला नाही. केवळ आपल्या जिंतूर शाखेमध्येच नव्हे तर मराठवाड्यामध्ये अनेक शाखा, या सोसायटीच्या एकूण 52 शाखा आहेत. या 52 शाखेमध्ये जवळपास 2700 कोटी रुपये देणं आज मितीला अध्यक्ष सुरेश कुटे यांना आहे. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त ठेवीदार आहेत, त्यांच्या ठेवी जास्त आहेत. साधारणपणे जिंतूर शाखेची एकूण ठेव जमा रक्कम 40 कोटीच्या घरामध्ये आहे. कुणाचे 1 लाख, कुणाचे 4 लाख, 5 लाख. जिंतूरमध्ये असेही काही माणसं आहेत की ज्यांच्या ठेवी 1 कोटीच्या वर आहेत, पण ते ऑन रेकॉर्डमध्ये नाहीत. आमच्या उपोषणाच्या तंबूमध्ये यायला तयार नाहीत. दुरून कुठून तरी बघतात. आम्ही सर्वसामान्य माणसं, ज्येष्ठ नागरिक माणसं, इथे पेन्शनर काही माणसं आहेत जवळपास, आम्ही सगळे आमच्या आयुष्याची मायपुंजी आम्ही या बँकेमध्ये ठेवली. त्या प्रलोभनाला बळी पडलो त्या कर्मचाऱ्यांच्या आणि आज मितीला आम्ही हतबल आहोत. सामान्य प्रशासनाला सगळीकडे आम्ही बीडचे SP, परभणीचे SP सगळ्यांना अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सेंट्रल रजिस्ट्रार दिल्ली, ज्यांचे खात्याचे मंत्री अमित शहा आहेत, इथपर्यंत आम्ही तक्रारी केल्या. परंतु साधारणपणे 10 महिने झालेत, आज बँक बंद आहे, शाखा सगळीकडच्याच बंद आहेत. परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्याच्या बाहेरच्या सुद्धा एकाही ठेवीदाराला पैसे परत मिळालेले नाहीत. मधल्या काळामध्ये त्यांनी टोकन पद्धतीनं पैसे देऊ असं म्हणून 2 दिवसासाठी टोकन वाटप केले आणि बीड जिल्ह्यामध्ये मात्र पैसा वाटप केला. ते वारंवारपणे सांगतात की आम्ही 350 कोटी रुपये वाटले. जिंतूरमधल्या या शाखेच्या माध्यमातून जेवढे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारापैकी जास्तीत जास्त 2 ते 3 ठेवीदारांना 20-20 हजार रुपये, कुणाचे 25,000 रुपये एवढेच परत मिळाले. एकाचेही पैसे पुन्हा परत मिळालेले नाहीत. अनेक लोकांचे पैसे बचत खात्यामध्ये वर्ग करू असं करून ठेवीदारांचे त्यांनी बॉन्ड त्या कर्मचाऱ्यांनी परत घेतले आणि बचत खात्यामध्ये सुद्धा त्यांची जमा रक्कम केलेली नाही. अशा या अन्यायग्रस्त सगळ्या ठेवीदारांचं जी एक मागणी आहे ती एकच मागणी आहे की एक तर आमचे पैसे सुरेश कुटेंनी त्या सगळ्या ठेवीदारांचे पैसे आजच्या मितीला व्याजासह परत करावेत, अन्यथा आम्ही नियमानुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल करू आणि त्या पद्धतीने आम्हाला न्याय असं मिळेल. जोपर्यंत आम्हाला हा त्यांचं लेखी आश्वासन एका जबाबदार व्यक्तीकडून बँकेच्या वतीनं एखादा अधिकारी येऊन आम्हाला देणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण चालू राहील. या सगळ्या ठेवीदारांच्या वतीनं मी तुम्हाला एक विनंती करतो की प्रशासनानं आमच्या उपोषणाची दखल घ्यावी आणि एकतर आम्हाला तिथे इथं येऊन त्या बँकेच्या प्रतिनिधीनं लेखी आश्वासन द्यावं, अन्यथा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आमच्या 154 कलम अंतर्गत सगळ्यांचे गुन्हे दाखल करून घ्यावेत. तोपर्यंत हे आमरण उपोषण सुटणार नाही.
प्रशासनाचे अधिकारी कोणी भेट झाली का तुमची? इथं आले होते?
प्रशासनाचे अधिकारी सर्वदे साहेब, तहसीलदार साहेबांनी इथं भेट दिली. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की मी सध्या अधिवेशनाच्या निमित्तानं बाहेर आहे, परंतु बँकेशी त्यांचं बोलणं चालू आहे अधिकाऱ्यांशी. सध्या सुरेश कुटे या सोसायटीचे चेअरमन जेलमध्ये आहेत. त्यांचा PCR Shivajinagar police station अंतर्गत आहे. ते हायकोर्टला जमानत मिळण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, पण जमानत मिळत नाही. आणि जेव्हा बीडच्या ठाकूर नावाच्या SPला आम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटलो तर ते म्हणले तुम्ही तुमच्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करा. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशनला मी अधिकार दिलेले आहेत की ज्ञानराधा सोसायटीच्या विरोधात जे कुणी तक्रारदार येतील त्यांच्या आर्थिक गुन्हा शाखेच्या माध्यमातून गुन्हे दाखल करून घ्या. आता जस्ट थोड्या वेळापूर्वी सुकाळे साहेब आले. सुकाळे साहेबांनी सुद्धा तेच सांगितलं की एकदा SP साहेबांची भेट घ्या आणि एकदा त्यांच्याकडून आपल्याला निरोप आला की आर्थिक गुन्हा शाखेच्या फसवणुकीच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करूयात. माजी आमदार विजयराव भांबळे यांनी उपोषणाला भेट दिली. आम्ही सगळीकडे निवेदन दिलेत. विद्यमान आमदार मेघनाताई बोर्डीकर यांना सुद्धा निवेदन दिलंय. 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये राजेशजी टोपे यांनी सुद्धा त्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपमुख्यमंत्र्यापर्यंत त्या सगळ्या याच्यामध्ये तो कानावर टाकला, पण उपमुख्यमंत्र्यांनी सविस्तर असं उत्तर दिलेलं नाही.
पण प्रश्न मांडला, विधिमंडळामध्ये हा प्रश्न मांडला. आता आम्ही खासदारापर्यंत निवेदन देणार आहोत, खासदार सध्या इथं उपलब्ध नसल्यामुळे. आणि हा प्रश्न मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असल्यामुळे हा केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये येतो, म्हणून आम्ही संसदेमध्ये आवाज उठवेल कुणीतरी एखादा खासदार, या पद्धतीनं खासदारांना भेटून आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत. आमची विनंती सगळ्यांची एकच राहील, या पद्धतीनं जो काही ठेवीदारावर जो या अध्यक्षांनी जो अन्याय केला आणि सगळ्या ठेवीदारांची आर्थिक फसवणूक केली, त्या आरोपीला बोर्ड ऑफ डायरेक्टर सगळे संचालक मंडळांना अटक होईपर्यंत पोलीस प्रशासनानं कार्यवाही केली पाहिजे. अनेक ठिकाणी अनेक ठेवीदारांना काही ठिकाणी चेक त्यांनी मधल्या काळामध्ये दिले, ते चेक आता काही लोकांनी टाकलेत, चेक बाउन्स होतात. आमच्याकडे गायकवाड सर आहेत, त्यांचा 21 लाखाचा चेक आहे, तो चेक बाउन्स होऊन आलेला आहे आणि सिग्नेचर डिफर म्हणजे फसव्या सह्या असलेले चेक त्यांनी ठेवीदारांना दिले आणि अशा पद्धतीनं राजरोसपणे ठेवीदारांची आर्थिक फसवणूक केलेली आहे. तरी या सगळ्या ठेवीदारांना न्याय मिळावा ही आमची अशी एकत्रितपणे मागणी आहे.
परिचय द्या तुमचा.
मी अंकुशराव बुधवंत, ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं सर्व म्हणजे आता ठेवीदार आहे. या ठेवी नोव्हेंबरपासून ऑक्टोबरपासून ही बँक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शाखा आहेत त्या संपूर्ण जवळजवळ बंदच पडलेल्या आहेत. दरम्यानच्या काळामध्ये आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये जिल्हाधिकारी बीड, SP Beed Suresh Kute आणि आपले परभणीचे कलेक्टर, SP, या ठिकाणचे PI, तहसीलदार या सर्वांना निवेदन दिले होते आणि त्यावेळेस 5 ते 6 दिवस या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. त्याची दखल घेऊन या विभागीय जे MD आहेत ज्ञानराधा बँकेचे शिंदे आणि मॅनेजर या ठिकाणी आले होते. त्यावेळेस त्यांनी असं लिहून दिलं की आम्ही 2 दिवसामध्ये या वाटप सुरू करणार आहोत आणि टोकन देऊन लोकांना सुरू करू. त्याप्रमाणे टोकन दिले, फक्त 2 दिवसच टोकन दिले, परंतु एकाचही RTGS झालं नाही. त्यानंतर परत त्यांनी तारखावर तारखा दिल्या, परत मधात काही दिवस बँक उघडली, परंतु 2 दिवसानंतर सगळे कर्मचारी आता या ठिकाणी पळून गेलेले आहेत. म्हणून आमची आता परत आम्ही या ठिकाणी 1 जुलैपासून आमरण उपोषणाची नोटीस परत जिल्हाधिकारी बीड, SP Beed यांना प्रत्यक्ष भेटून, त्याचप्रमाणे परभणी आणि SP आणि कलेक्टर या, त्याचप्रमाणे जिंतूरचे तहसीलदार या सर्वांना दिलेले आहे. आणि 1 तारखेपासून या ठिकाणी आम्ही या ठेवीदारांच्या ज्या ठेवी आहेत या ठेवी त्यांना ताबडतोब मिळाल्या पाहिजेत. जर ठेवी दिल्या नाही तर त्यांच्यावर 420चा गुन्हा एस कुटे, त्याचे पूर्ण त्यांची बॉडी, त्याचप्रमाणे जनरल मॅनेजर शिंदे, त्याचबरोबर खेत्रे म्हणजे माजी अध्यक्ष आपल्या या ठिकाणी मॅनेजर होता खेत्रे, काटकर, त्याचबरोबर नंतरचे दोन या ठिकाणी मॅनेजर आले होते, काय नाव त्याचं, खुरपे, त्याचबरोबर पिंपरकर, हे 3-4 जिल्ह्याचे ते या प्रमुख आहेत. या सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशा प्रकारचे आमची मागणी आहे. आणि जर 2 ते 3 दिवसामध्ये जर त्यांनी योग्य दखल घेतली नाही तर आम्ही सोमवारी किंवा मंगळवारी SP साहेबांना भेटून या ठिकाणी 420 गुन्हे सर्वांवर दाखल करणार आहोत.
तुमचे आता PSI साहेब आले होते, त्यांच्यासोबत संवाद साधला तुम्ही?
PSI साहेबांसोबत संवाद साधला. 2 दिवसापासून ते SP साहेबांशी बोलतो आणि गुन्हे दाखल करण्याबद्दल मार्गदर्शन घेतो अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं. त्याप्रमाणे ते आज आले आणि या ठिकाणी चर्चा केली. परत आज ते
संभाजीनगर येथे काही गुन्हे दाखल झालेले कुटे यांच्या विरोधात?
कुटे यांच्या विरोधामध्ये जवळजवळ 40 गुन्हे दाखल, बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त गुन्हे दाखल झाले. संभाजीनगरमध्ये सुद्धा पैठण, अंबड अशा बऱ्याच ठिकाणी, माजलगाव बऱ्याच ठिकाणी गुन्हे दाखल झालेत. त्याप्रमाणे आपल्या जिंतूर शाखेचा, आपली शाखा ही परभणी जिल्ह्यामध्ये येते, त्यामुळं जी शाखा आहे त्या ठिकाणी गुन्हे दाखल करत होतात. म्हणून आपण जिंतूर शाखेनं जिंतूरच्या पोलीस स्टेशननं 420 गुन्हे दाखल करावे अशा प्रकारची आमची मागणी.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात या ठिकाणी 1 जुलैपासून ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह शाखेतील जे ग्राहक आहे हे ग्राहक या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. यांची मागणी हीच आहे की यांची ठेवी पुंजी जे की कष्टानं कमावलेली आहे, जी पायपाय जमा केलेली आहे, एक बँकेवर एक विश्वास असतो आणि तो विश्वास असल्या कारणाने घरात न ठेवता किंवा जमिनी खरेदी न करता त्यांनी पुढे भविष्यात काहीतरी त्याचा सदुपयोग होईल या इच्छेने बचत म्हणून ठेवलेली रक्कम या ठिकाणी मागील एक वर्षापासून चकरा मारून देखील भेटत नसल्याच्या कारणाने मागील एक वर्षापासून हे आंदोलन करत आहे. मात्र शासन प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतो का असा सवाल निर्माण होतो. दुसरी गोष्ट आपण बघितलं की गीते साहेब यांचे 11 लाख जमा आहे आणि त्याच्यातले त्यांनी 1 लाख रुपये मागितले, ते पण कशासाठी? स्वतःच्या पत्नीचा वैद्यकीय उपचार करण्यासाठी. मात्र त्या ठिकाणी 1 लाख रुपये सुद्धा त्यांना वेळेवर भेटले नाही. त्यामुळे या माणसाची एक अर्धांगिनी या ठिकाणी गमावलेली आहे. आज त्यांना त्यांच्या आयुष्यातील जे सहभागी असलेला पार्टनर आज त्यांनी हरवलेला आहे. ते फक्त आणि फक्त या बँकेत ठेवलेलं स्वतःचे पैसे स्वतःला मिळालेले नाही, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये आज काय खतखत होत असेल, प्रशासनाने याचा विचार करावा. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जेवढे ठिकाणी जे ग्राहक आहे हे बोटावर मोजण्या एवढेच आलेले, मात्र यापेक्षा आणि हजारोच्या पटीने आहे. जिंतूर तालुक्यातील तब्बल आता सांगळे सरांनी सांगितलं त्यानुसार 40 कोटी रक्कम या ठिकाणी मल्टी नॅशनल शाखेमध्ये जमा आहे आणि ती रक्कम आजपर्यंत भेटलेली नाही. दुसरीकडे आपण बघू शकता की याचे जे संस्थापक अध्यक्ष होते सुरेश कुटे यांच्यावर गुन्हा देखील दाखल झालेला, ते सध्या तुरुंगात आहे, त्यांची बेल झालेली नाही. दुसरी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संभाजीनगर व काही बीड जिल्ह्यामध्ये देखील त्यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे जिंतूर तहसील परिसरात देखील ही मंडळी जमा झालेली आहे. यांचं तहसील प्रशासनासोबत देखील संवाद सुरू आहे, पोलीस प्रशासनासोबत देखील संवाद सुरू आहे. आताच काही वेळापूर्वी या ठिकाणी बुद्धिराज सुकाळे साहेब पोलीस निरीक्षक यांनी देखील संवाद या ठिकाणी येऊन त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. त्यामुळे आता शासन प्रशासनाने सर्वांनी एकवटून या ठिकाणी या मंडळीची जे पायपाय जमा करून ठेवलेली, हे लोक भीक मागत नाही किंवा तुमच्याकडे काही देणगी मागत नाही, ते स्वतःच्या पोटाचे खळग जे की पोटाला चुमटा मारून जे पैसे ठेवलेले ते पैसे स्वतःचे स्वतःला मागायले आणि प्रशासन हा निर्लज्जपणाचा कळस गाठत या लोकांना फक्त शब्दांचे आश्वासन देण्यापेक्षा काहीच करू शकला नाही. त्यामुळे यांच्या मनामध्ये आज खतखत व्यक्त होत आहे. दुसरीकडे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देखील माजी मंत्री राजेश टोपे यांनी देखील हा मुद्दा उचललेला आहे. मात्र या ठिकाणी कॉपरेटिव्ह सेक्टरचा जे विभाग असतो तो सेंटर गव्हर्नमेंटकडे असतो. त्यामुळे आता या सेंटर गव्हर्नमेंटमध्ये अमित शाह साहेब जे की गृहमंत्री आहे या देशाचे, त्यांच्याकडे देखील या लोकांनी जे की लेखी स्वरूपात तक्रारी केली, देखील आजपर्यंत त्या देखील त्यांच्याकडे पण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी परभणीचे खासदार असेल किंवा इतर खासदारांशी देखील हे लोक संवाद साधणार आहे आणि केंद्र सरकारकडे आपला तो प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पुढील भाग हाच आहे की शासन प्रशासन, केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, कोणताही सरकार असो, तुमचं सरकार तुम्ही तिथं ठेवा. मात्र या ठिकाणी जे लोक आहे, मग हे जिंतूरचाच विषय नाही, संपूर्ण मराठवाड्यामध्ये या शाखेच्या ज्या शाखा आहे त्या शाखेमध्ये प्रत्येक या ठिकाणी कमीत कमी 300 ते 400 कोटीच्या पुढे ही रक्कम जाणार आहे आणि ही रक्कम आजपर्यंत या लोकांना मिळाली नाही. त्यामुळे यांची आता काय अवस्था असेल याचा आपण विचार करू शकत नाही. त्यामुळेच केंद्र सरकार व राज्य सरकारने आता पुढाकार स्वतःहून घ्यावं आणि या लोकांची पायपाई त्यांच्या जमा जी पण असेल ती द्यावी. या लोकांचं म्हणणं आहे की व्याजासोबत आमची रक्कम देण्यात यावी. आणि दुसरी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही लोकांना यांनी चेक दिली आणि ती देखील वटलेली नाही. त्यामुळे यांची आता पुढील मागणी हीच आहे की जर शासन प्रशासन आमच्या या मागण्या मान्य करत नसेल तर या ठिकाणी जिंतूर पोलीस स्टेशन असो, परभणी जिल्ह्यातील जेवढे पोलीस स्टेशन आहे त्या सर्वांमध्ये आम्हाला फसवणुकीचे गुन्हे नोंद करण्याची मुभा देण्यात यावी अशी देखील त्यांची मागणी आहे. पुढील भाग हाच आहे की शासन प्रशासन यांच्या मागणीची दखल कितपत घेतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.